श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आपल्या व्हिडिओचा विषय काय आहे तर भोगीविषयी. उद्याच्या दिवशी आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या सणाचा पहिला दिवस असतो तो भोगीचा आणि हा भोगी सण आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रीला केस धुवायचे असतात. आता हे केस धुताना आपण कोणती काळजी घ्यावी, कोणत्या गोष्टी करायच्या आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे, पण तो एक विशिष्ट प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. भोगी हा जो दिवस असतो तो आपले भोग सरण्यासाठी येत असतो. या दिवशी जर आपण काही गोष्टी केल्या तर आपले भोग सरतात असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा कधी कधी बोलतो, जेव्हा खूप त्रास होतो, कंटाळतो किंवा एखाद्या गोष्टीचा खूप त्रास येतो त्यावेळी आपण बोलून जातो, कधी माझ्या आयुष्याचे नशिबाचे भोग संपतील देवच जाणे, किंवा मग अशा पद्धतीने आपण बरेचसे वाक्य जे आहे तर ते आपण बोलतो. तर हे भोग कसे संपवायचे? तर भोगीचा हा जो दिवस असतो, आता हा भोगीचा दिवस जो आहे त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे अर्थ निघतात. भोगीचा दिवस हा आपले भोग संपवण्यासाठी सुद्धा येत असतो, म्हणजे मानवाचे भोग संपवण्यासाठी सुद्धा येत असतो. त्याच्यामुळे आपल्याला स्त्रियांना सुद्धा काही विशिष्ट कामं ही करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला भोगीच्या दिवशी बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. तर त्या कोणत्या करायच्या आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जो दिवा लावणार आहे तर त्या दिव्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता तर येणारच आहे, नक्कीच आपल्या कुटुंबाचे भोग देखील संपतात आणि आपलं आयुष्य जे आहे तर ते आयुष्य देखील सुखकर होतं. आपल्या सर्वांना 2026 सुखाचं आणि समाधानाचं नक्कीच जाईल. तर सर्वात प्रथम न खाई भोगी तो सदा रोगी हे बऱ्याच जणांनी आपल्या आजीकडून नेहमी ऐकलं असेल, पण हे भोगी म्हणजे काय भानगड आहे हे आत्ताच्या मुलांना कळत नाही. आपण काय करतोय ते देखील माहीत नसतं. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणं असेल, तिळगुळ वाटणं असेल तर इथपर्यंत काम केले जातात, इथपर्यंत सण आता साजरे केले जातात. परंतु अगदी भोगी साजरी केली जाते, किंक्रांत साजरी केली जाते, या गोष्टी ज्या आहेत तर त्या काही घरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये लोप पावलेल्या आहेत. या गोष्टी केल्या जात नाही, परंतु भोगीचा जो दिवस आहे तो विशेष महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपली मुलांपासून तर स्त्रियांपर्यंत म्हणजे सर्वांनीच या दिवशी केस धुवायचे असतात. संक्रांतीच्या दिवशी केस धुत नाही तर भोगीच्याच दिवशी आपल्याला केस धुवायचे असतात. सकाळी उठल्यानंतर आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम अंघोळीच्या वेळी आपले केस धुवायचे आहे. केस धुताना आपल्याला काय करायचं आहे, पांढरे तीळ जे आहे तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर हळदसुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहे. त्याचबरोबर आंघोळ करायची आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे.
कारण तीळ जे असतात तर ते तिळामुळे काय होतं की आपल्या शरीराला जी थंडी चालू असते तर तिच्यापासून थोडंसं संरक्षण होतं. तर तुम्ही तिळाची पेस्ट जी असते तर ती बनवून तिचं उटणं देखील बनवून ते सुद्धा लावू शकता. तसेच हळद आणि तीळ या दोन्ही पण गोष्टी मिक्स करून तुम्ही उटणं देखील बनवू शकता आणि त्याने आपल्या संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींना त्याने अंघोळ करायला सांगू शकता. हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हा दिवस चुकवू नका आणि कृपया करून भोगीच्या दिवशी बिना केस धुतल्याचं राहू नका, कारण आपली एक परंपरा आहे. आपली आई आपल्याला नेहमी सांगते की भोगी आले की म्हणते की भोग घालवायचे असतील तर या दिवशी केस धुतले जातात, केस धुवायला विसरू नका असं आपल्याला प्रत्येक वेळी भोगीच्या वेळी आई सांगत असते. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने भोगीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे तर ते केस धुवायचे आहे. आणि केस धुताना जे काही पांढरे तीळ आहे तर ते टाकायचे आहे आणि हळद देखील टाकायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जेवण बनवायचं असतं तर ते असतं म्हणजे बाजरीची भाकरी आणि भोगीची जी भाजी असते तर ती भाजी बनवायची असते. आता सगळ्यांनाच माहीत असेल की भोगीची भाजी कशी बनवली जाते, कारण दरवर्षी बऱ्याच घरामध्ये ही भोगीची भाजी बनवली जाते. परंतु ज्यांना जर नसेल माहिती तर मी थोडक्यात सांगते. या दिवशी आपल्याला देवाला नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा असतो. तो पण एक प्रकारचा भोगच असतो की आपण देवाला भोग दाखवतो असं म्हणतात ना, तर तो पण एक प्रकारचा भोग असतो. म्हणजे हा जो दिवस आहे हा 2-3 प्रकारे साजरा केला जातो. तर आता त्याच्यामध्ये आपण काय घालायचं आहे, तर या दिवशी कसा स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळच्या वेळेस आपल्याला तीळ लावलेल्या भाकरी बनवायची आहे, त्याच्यानंतर भोगीची भाजी बनवायची आहे, तसेच लोणचं असेल, वांग्याचं भरीत असेल, शेंगदाण्याची चटणी असेल यांसारखे पौष्टिक पदार्थ तयार करायचे आहे आणि ते खायचे आहे. तर ही भोगीची भाजी असते तिच्यामध्ये आपण गाजर, वाटाणा, वांग, शेंगदाणे, तीळ अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या एकत्र करतो आणि याची एकत्र मिक्स व्हेज भाजी जी आहे ती बनवून आपण खात असतो. याला या दिवशी खूप महत्त्व असतं. ही भाजी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी बनवायची आहे आणि त्यासोबत बाजरीची भाकरी, तिच्यावरती थोडेसे तीळ घालायचे आहे, तीळ टाकायचे आहे आणि अशी भाकरी जी आहे ती आपल्या घरातील सर्वांनाच खायला द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला या दिवसभरामध्ये आपले भोग संपावे म्हणून अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर हे महत्त्वाचं काम काय, तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही कसा प्रज्वलित करायचा आहे, काय करायचं आहे हे सर्व व्यवस्थित ऐकून घ्या आणि आपल्या घरामध्ये आपल्या सर्वांचे भोग संपावे म्हणून आपण प्रत्येकाने असा दिवा आपल्या घरामध्ये नक्की प्रज्वलित करा. तर आपल्याला काय करायचं आहे, भोगीच्या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यानंतर किंवा मग तुम्ही संध्याकाळच्या वेळी सुद्धा करू शकता. दिवसभरामध्ये खरं तर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे, कणिक मळायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही.
तसेच कणिक मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याला दिव्याचा आकार हा द्यायचा आहे. आता आपण त्या दिव्यामध्ये आपल्याला आपलं तेल घालायचं आहे. साधं तेल घालू शकता, आपण जे दिव्यासाठी तेल वापरतो ते घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपण कुंकू असेल तर कुंकू किंवा तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन कुंकू ते घालायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर शक्य असेल तर दिवसभर हा दिवा प्रज्वलित राहील याच्या पद्धतीने आपण तेल टाकू शकता. छोटा दिवा बनवलेला असेल तरीही हरकत नाही, 1 तास चालेल एवढा जरी दिवा बनवला किंवा त्याच्यामध्ये तेल घातलं तरीही चालेल. हा दिवा जर तुम्ही दिवसभर प्रज्वलित करणार असाल म्हणजे दिवसा प्रज्वलित करणार असाल तर तो तुमच्याकडे जर सूर्यदेवतेचे दर्शन होत असेल तर तुम्ही हा दिवा खिडकीमध्ये म्हणा किंवा मग जिथून पण सूर्यदेवता दिसेल तर तिथे असा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. किंवा जर तुम्हाला तिथे ठेवणे शक्य नसेल तर असा दिवा तुम्ही अगदी देवघरामध्ये देखील ठेवू शकता. आपल्याला दिवा लावून घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला देवघरातील जे देव आहे त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. सूर्यदेवतेला सुद्धा याच दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जिथे पॉसिबल होईल म्हणजे आता देवघरामध्ये किंवा मग सूर्यदेवतेला त्या ठिकाणी तो दिवा जो आहे तर आपल्याला तिथे ठेवायचा आहे. आता याला आसन द्यायचं आहे तांदळाचं, मग तांदूळ किंवा मग फुलांचं आसन तुम्ही दिव्याखाली ठेवू शकता. त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यातील जे काही भोग आहे माझ्या आयुष्यातील सर्व भोग संपावेत अशी आपल्याला सूर्यदेवतेला आणि आपल्या इष्टदेवतेला प्रार्थना करायची आहे. हा दिवा जेव्हा शांत होईल त्याच्यानंतर ती जी वात आहे ती काढून घ्यायची आहे. वात पूर्ण संपली असेल तर काही हरकत नाही. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा एखाद्या झाडाखाली किंवा अगदी जमिनीवरती जिथे कोणी जाणार नाही अशा पद्धतीने किंवा एखाद्या झाडाखाली हा दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवून द्यायचा आहे. मग हा दिवा जो आहे तर तो एखाद्या प्राण्याने पक्ष्याने खाऊन टाकला तरीही काही हरकत नाही. फक्त जी कापसाची वात असते ती काढून घ्या किंवा मग एखाद्या झाडाखाली ठेवला आणि तिथेच राहिला तो जमिनीमध्ये त्याच्यानंतर विघटन होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने हे आपल्याकडून भोगीच्या दिवशी एक दीपदान जे आहे तर ते होणार आहे. तर आपले भोग संपण्यासाठी असं दीपदान आपल्याला या दिवशी आवर्जून नक्की करायचं आहे. तर या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या केल्याशिवाय भोगीचा जो दिवस आहे तर तो पूर्ण होऊ शकत नाही किंवा भोगीची जी पूजा आहे तर ती पूर्ण होऊ शकत नाही. या तीन गोष्टी याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे केस धुवायचे आहेत, भोगीच्या दिवशी दिवा लावायचा आहे आणि स्वयंपाक जो आहे तर तो आपल्याला जी भोगीची भाजी असते तर ती बनवायची आहे आणि भाकरी बनवायची आहे. आणि हा भोगीची भाजी आणि भाकरी बनवल्यानंतर देवाला नैवेद्य ठेवायला, देवाला भोग दाखवायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला दिवसभरामध्ये नक्की करायच्या आहे आणि न विसरता न चुकता करायच्या आहे. ज्या पद्धतीने आपण संक्रांत साजरी करतो त्याच पद्धतीने आपल्याला भोगीचा सण साजरा करणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.